Hey, good morning, good morning my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Parallel lines हा लेसन बघतो आहोत आणि त्याच्यातले काही इम्पॉर्टंट थेरम जे आपल्याला Parallel Lines आणि त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे यांचा यूज करून कशा पद्धतीने प्रूफ करायचे हे पण बघायचे आहे याच्यामध्ये. आता तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर नाईन्टीन वरती बघा, let's learn हा टॉपिक दिलेला आहे. या let's learn मध्ये टेस्ट फॉर Parallel Lines इथे दिलेले आहे. बघा काय दिलेले आहेत या टेस्ट. जर दिलेल्या ज्या लाईन्स आहेत त्या एकमेकींना पॅरलल आहे की नाही हे जर आपल्याला डिसाईड करायचं असेल, ह्या दोन लाईन काय आहे एकमेकींना पॅरलल आहे, पण ह्या पॅरलल आहे की नाही हे तुम्हाला जर डिसाईड करायचं आहे तर त्याच्या काही टेस्ट आहे की ज्या टेस्ट तुमच्यासमोर दिलेल्या आहे. पहिली टेस्ट तुमच्यासमोर आहे, काय म्हणतात ते, if the interior angles of same side of transverse are supplementary then the lines are parallel. ह्या तीन पैकी एक तरी कसोटी त्यांना लागू पाहिजे, म्हणजे त्या लाईन्स ज्या आहेत त्या Parallel Lines येणार आहे. आता पहिली टेस्ट काय दिलेली आहे की दोन Parallel Lines आहे, त्याचे जे इंटेरियर अँगल्स, म्हणजे हा एक इंटेरियर अँगल आहे, हा एक इंटेरियर अँगल आहे, हा समजा ए दिला बी, यांची जी बेरीज आहे ती यांची बेरीज किती आली पाहिजे, एकशे ऐंशी अंश. म्हणजे एका साईडला बरं का, ट्रान्सव्हर्जलच्या एका साईडच्या असलेले जे इंटेरियर अँगल आहे त्यांची बेरीज एक तर एकशे ऐंशी अंश आली पाहिजे, किंवा ह्या साईडचे घेऊया, इथे समजा बी आहे आणि इथे सी आहे, ह्या दोघांची बेरीज एक तर एकशे ऐंशी पाहिजे किंवा याची एकशे ऐंशी पाहिजे, तर दिलेल्या लाईन्स काय असणार आहे त्या एकमेकींना पॅरलल असणार आहे. सो I think तुम्हाला पहिली टेस्ट समजली असेल. If the interior angles of the same side of transversal are supplementary then that lines are parallel. बघा आता अल्टरनेट अँगल म्हणजे जिथे झेड आकार तयार होतो, व्युत्क्रम कोन लक्षात घ्या. मग आता ह्या पेअर मधली ही किंवा ही पेअर घ्या, ए घ्या, ए आणि बी घ्या किंवा सी आणि डी घ्या, याच्यामधली एक जरी जरी पेअर कॉन्ग्रंट असेल तर दिलेल्या लाईन्स काय असतात तुमच्या Parallel Lines असतात. येतं लक्षात? एकतर त्याच्या इंटेरियर अँगल्सच्या एका साईडची बेरीज एकशे ऐंशी पाहिजे किंवा ह्या साईडची बेरीज एकशे ऐंशी पाहिजे तर त्या Parallel Lines आहे, किंवा अल्टरनेट अँगलची एक जरी पेअर कॉन्ग्रंट असेल तर त्या लाईन्स काय असतात, पॅरलल असतात. ही पेअर घ्या, ही पेअर घ्या, ही किंवा ही पेअर घ्या, हे जर याच्यामधली एक जरी अल्टरनेट अँगलची पेअर कॉन्ग्रंट असेल तर दिलेल्या लाईन्स काय असतात, पॅरलल असतात. या तीन पैकी एक टेस्ट तिथे आपल्याला पाहिजे. आता थर्ड प्रॉपर्टी बघा, थर्ड प्रॉपर्टीमध्ये काय दिलंय, if one of the pair of corresponding angle is congruent then lines are parallel. आता तुम्हाला करस्पॉन्डिंग अँगलचं मी कितीदा शिकवलं आहे, ह्या तुमच्या दोन Parallel Lines आहेत हं आणि ही ती काय आहे त्याची एक ट्रान्सव्हर्जल आहे. मग आता करस्पॉन्डिंग अँगल्स कोणते कोणते असतात रे, इथं जो एक अँगल तयार होतो आणि इथे एक अँगल तयार होतो तो एक करस्पॉन्डिंग असतो, समजा त्याला ए नाव दिलं आणि बी नाव दिलं, इथं तयार होणारा अँगल आणि इथे तयार होणारा अँगल काय असतो, करस्पॉन्डिंग अँगल. मग याच्यामधले एक जरी पेअर तुमची कॉन्ग्रंट असेल तर दिलेल्या लाईन्स काय असतात, पॅरलल, म्हणजे Parallel Lines असतात. म्हणजे ही आणि ही पेअर घेतली किंवा तुम्ही ही आणि ही पेअर घेतली तरी एका याच्यातली एक जरी पेअर तुमची कॉन्ग्रंट आली तर त्या Parallel Lines असतात. एकूण चार पेअर असतात करस्पॉन्डिंग अँगलची. पहिली पेअर कोणती? ए आणि बी. दुसरी पेअर कोणती? सी आणि डी. नंतर इकडे समजा आपण ही इकडे घेतलं ई आणि एफ, नंतर इकडे घेतलं जी आणि एच. ओके, सो बघा इथे ई आणि एफ, इकडे काय घेतलं आपण जी आणि एच. ह्या पेअर्स पैकी एक जरी पेअर तुमची कॉन्ग्रंट असेल तर दिलेल्या दोन लाईन काय असतात? एकमेकींना पॅरलल असतात. मग test for parallel lines I think तुम्हाला इथे क्लिअर झालं असेल की दिलेल्या रेषा ह्या Parallel Lines कधी असू शकतात, तर ह्या तीन कंडिशन असेल तर दिलेल्या रेषा ह्या Parallel Lines असू शकतात. पहिली कंडिशन, त्यांच्या इंटेरियर अँगलची एका साईडची बेरीज वन एटी डिग्री पाहिजे किंवा इकडच्या साईडची बेरीज वन एटी डिग्री पाहिजे इंटेरियर अँगलची. दुसरी टेस्ट काय? अल्टरनेट अँगलची एक तरी पेअर कॉन्ग्रंट पाहिजे, म्हणजे झेड आकार तयार होतो, एक तरी पेअर कॉन्ग्रंट पाहिजे. तिसरी कंडिशन काय? करस्पॉन्डिंग अँगलची एक तरी जोडी पॅरलल पाहिजे. मग तुमची ए बी घ्या, सी डी घ्या, ई एफ घ्या किंवा जी एच घ्या, याच्यापैकी एक जरी पेअर तुमची पॅरलल आली करस्पॉन्डिंग अँगलचे तर दिलेल्या लाईन्स काय असतात? एकमेकींना पॅरलल असतात. हो, या तीनही कंडिशन तुम्ही लक्षात ठेवायच्या. तीनही मग दिलेल्या लाईन्स एकमेकींना पॅरलल आहे कसं आयडेंटिफाय करणार तुम्ही? अरे हा, वन एटी डिग्री आहे का बेरीज बघा इंटेरियर अँगलची. नंतर काय, हा एक अल्टरनेट अँगलची पेअर कॉन्ग्रंट आहे का बघा, हा आहे. तिसरं करस्पॉन्डिंग अँगलची एक पेअर कॉन्ग्रंट आहे का बघा. याच्यापैकी एक तरी कंडिशन काय पाहिजे, सॅटिस्फाय केली पाहिजे, तरच दिलेल्या लाईन्स काय असतात, एकमेकींना पॅरलल असतात. सो I think तुम्हाला टेस्ट फॉर Parallel Lines he concept छानपैकी क्लिअर झाली असेल. या तीनही टेस्ट तुम्ही लिहून घ्या आणि त्याचं मी व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेनेशन पण केलेलं आहे. आता आपल्याला एकदम महत्वाचं इंटेरियर अँगल टेस्ट थेरम हे छानपैकी इथे समजून घ्यायचं आहे की जे एक्झाममध्ये तुम्हाला फोर किंवा फाईव्ह मार्क्ससाठी विचारलं जाणार आहे. This is a interior angle theorem. आता हे इंटेरियर अँगल थेरम आपल्याला प्रूफ करायचं आहे फोर मार्क्ससाठी. आता हे थेरम काय आहे? आता इंटेरियर अँगलचं शिकवलं की ट्रान्सव्हर्सलच्या एका साईड अस साईडला असणारा हा आणि हा अँगल काय असतो? इंटेरियर अँगल असतो. किंवा हा आणि हा अँगल काय असतो तुमचा? इंटेरियर अँगल असतो. याची आणि याची बेरीज काय, हे काय असतात एकमेकांचे सप्लिमेंटरी, म्हणजे वन एटी डिग्री असते आणि याची आणि याची बेरीज किती असते? वन एटी डिग्री असते. हेच आपल्याला प्रूफ करायचं आहे. If the interior angles form by transversal of two distinct lines, two distinct line म्हणजे जेव्हा दोन पॅरलल लाईन्सला एका ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट केलं तेव्हा तयार होणारे जे इंटेरियर अँगल आहे ते जर ते सप्लिमेंटरी असतील तर त्या लाईन्स काय असतात, एकमेकींच्या Parallel Lines असतात. हे आपल्याला थेरम प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, मग आता आपण काय करूया, सगळ्यात पहिले हे थेरम फटाफट लिहून घेऊया.
ठीक आहे, तर सगळ्यात पहिले थेरम लिहून घ्यायचं आहे. थेरम मध्ये आपण काय लिहिणार? The interior angles form by two distinct lines. या दोन डिस्टिंक्ट लाईन मध्ये मुळे जे इंटेरियर अँगल्स तयार होणार आहे, the interior angle form by two distinct lines are supplementary. या दोन डिस्टिंक्ट लाईन्समुळे तयार होणारे इंटेरियर अँगल जर वन एटी डिग्री आले तर त्या लाईन्स काय आहे, एकमेकींना पॅरलल आहे. हे आपल्याला थेरम प्रूफ करायचं आहे. ठीक आहे, मग यासाठी तुम्हाला डायग्राम, जी गिवन डायग्राम आहे ती आपण काय करणार, इथे एक्सप्लेन करणार आहोत. गिवन गिवन डायग्राम मध्ये काय आहे, that is line A B and line C D are the and line X Y is its transversal. ह्या काय आहे, दोन लाईन्स आहे, डिस्टिंक्ट लाईन आहे आणि एक्स वाय ही त्यांची ट्रान्सव्हर्जल आहे. Parallel Lines म्हणू शकत नाही कारण Parallel Lines आहे हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग तुम्ही म्हणू शकतात line A B and line C D are two distinct line. ते काय आहे, दोन डिस्टिंक्ट लाईन आहे, आर टू डिस्टिंक्ट लाईन्स म्हणजे दोन अशा स्वतंत्र काय आहे त्या डिस्टिंक्ट लाईन्स आहे आणि त्यांची ट्रान्सव्हर्जल कोणती आहे रे, and X Y, X Y is its transversal and X Y is its transversal, ती त्यांची काय आहे, छेदिका आहे, ट्रान्सव्हर्जल. ओके, गिवन समजलं. गिवन मध्ये काय लिहिणं, ए आणि बी ह्या A B C A B आणि सी डी ह्या दोन डिस्टिंक्ट लाईन आहे, एक्स वाय ही त्यांची काय आहे, ट्रान्सव्हर्जल आहे, हे आपण गिवन मध्ये. त्यानंतर आपल्याला गिवन मध्ये काय करायचं आहे, अँगल बी पी क्यू हा एक अँगल आणि अँगल पी क्यू डी जे इंटेरियर अँगल आहे, म्हणजे हा अँगल आणि हा अँगल हे वन एटी डिग्री आहे हे आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, सो घ्या angle B P Q plus angle कोणता रे, P Q D is equal to one eighty degree. हे गिवन आहे. इंटेरियर अँगल्सची जी ॲडिशन असते ती काय असते, वन एटी डिग्री असते, हे आपल्याला गिवन मध्ये दिलेलं आहे आणि याच्याद्वारे आपल्याला प्रूफ करायचंय. थेरम समजलं. गिवन मध्ये आपण काय केलं, A B C D are two distinct line and X Y is its transversal आणि बी पी क्यू दोन इंटेरियर अँगल या कुठल्याही या साईडचे आणि P Q D is equal to one eighty degree हे आपण गिवन मध्ये लिहून घेणार आहोत. त्यानंतर प्रूफ काय करायचं आहे, प्रूफ काय करायचंय तुम्हाला समोरच दिलेलं आहे प्रूफ की दिलेल्या लाईन्स ह्या पॅरलल आहे, then the lines are parallel. ह्या दोन लाईन पॅरलल आहे हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. जर ह्या दोन कोणांची बेरीज एकशे ऐंशी अंश आली, या दोन लाईन्समुळे तयार झालेल्या ह्या दोन कोणांची किंवा ह्या दोन कोणांची बेरीज जर एकशे ऐंशी अंश आली तर ह्या दोन लाईन्स काय आहे, पॅरलल आहे, हे आपल्याला प्रूफ करायचं आहे. मग काय प्रूफ काय येईल, line A B parallel to line C D. हे काय झालं तुमचं इथे प्रूफ झालं. ठीक आहे, मग आता प्रूफ कसं करणार? आता हे जे थेरम आहे हे प्रूफ करत असताना आपल्याला काय करायचंय, इनडायरेक्ट प्रूफ करावं लागणार आहे. म्हणजे ऑलरेडी काय करावं लागणार आहे, इनडायरेक्ट प्रूफमध्ये आपण काय करत असतो की लाईन ए बी ही लाईन सी डी ला पॅरलल आहे हे आपल्याला प्रूफ करायचं. मग त्याच्या अपोजिट घ्यायचं की ह्या दोन एकमेकींना पॅरलल नाही. इनडायरेक्ट प्रूफमध्ये काय करत असतो, त्यांनी जे प्रूफ करायचं आणि त्याच्या अपोजिट वाक्य लिहायचं असतं. मग तुम्ही काय लिहू शकतात, line A B is not parallel to line C D. आणि मग आपण हे इनडायरेक्टली प्रूफ हे करू शकतो. चला बघूया. सो काय करणार, by indirect proof, by indirect proof, indirect प्रूफची method आपण वापरलेली आहे. We can say that, we can say that आपण काय म्हणू शकतो, आपण एक अज्युम करू शकतो. हं, काय अज्युम करू शकतो, line A B is not parallel to line C D. Okay, line A B is not parallel parallel to line C D. हे एकमेकांना पॅरलल नाही असं आपण काय केलं आता अज्युम केलेलं आहे. मीन्स मग आता आपण अज्युम केलं म्हणजे आपल्याला वेगळं कन्स्ट्रक्शन करावं लागणार. मग ह्या Parallel Lines आहे, Parallel Lines नाहीये. मग Parallel Lines नाही म्हणजे काय होतात, एकमेकींना इंटरसेक्ट करतायत. याचा अर्थ काय होत आहे, इंटरसेक्ट करतायत. समजा त्या एकमेकींना टी या पॉइंटमध्ये इंटरसेक्ट करतायत असं आपण मानूया. ही आपण ए बी मानूया आणि ही तुमची सी डी मानूया. ह्या काय करतात, एकमेकींना इथे इंटरसेक्ट करत आहेत आणि त्यांची ट्रान्सव्हर्जल पण आहे ही एक. हं, ही ट्रान्सव्हर्जल पण काढून घेऊया. काय आहे त्यांच्या ट्रान्सव्हर्जलचं नाव, एक्स वाय हे त्यांच्या ट्रान्सव्हर्सलचं इथे नाव आहे. ठीक आहे, मग आता इथे हे इंटरसेक्ट करताय, मग आपण ह्या पॉइंटला जरा नाव देऊया. हं, इथे नाव देऊया पी, इथे क्यू आणि इथे टी. मग तुम्हाला इथे एक ट्रायंगल तयार झालेला दिसतोय, दिसतोय का इथे? अशा पद्धतीने ह्या एकमेकांना इंटरसेक्ट केल्यामुळे काय झालं, एक ट्रायंगल इथे तयार झालेला आहे. कोणता, पी क्यू टी हा एक ट्रायंगल इथे तयार झालेला आहे. दिसतोय सगळ्यांना? इथे काय केलं, that is line A B and C D are not parallel, they intersect with each other at the point T. हां, तुम्ही लिहू शकतात line A B and line C D intersect intersect each other each other at point T. ह्या एकमेकींना कुठे टी या पॉइंटमध्ये येऊन मिळत आहे. इथपर्यंत क्लिअर झाला. सगळ्यात पहिले थेरम, थेरममध्ये काय लिहिणार आहात तुम्ही, that is the interior angles form by two distinct lines are if supplementary then two lines are parallel. This is your theorem. Then given, given मध्ये काय लिहिणार आहे, that is A B and C D are two distinct line, X Y is its transversal and angle हे जो आहे बी पी क्यू आणि P Q D is equal to one eighty degree, हे आपण गिवन मध्ये दाखवलं. याला इक्वेशन नंबर वन पण नाव देऊ शकतो आपण.
प्रूफमध्ये दोघी पॅरलल आहे, Parallel Lines आहे, आपल्याला प्रूफ करायचंय. प्रूफमध्ये आपण काय केलं? Indirect proof. Indirect प्रूफमध्ये आपण जे गिवन प्रूफ करायचं आहे त्याच्या अपोजिट लाईन बघतो. Line A B is parallel to line C D. मग इनडायरेक्ट प्रूफमध्ये it is not parallel to each other, line A B is not parallel to line C D असं मांडलं. मग पॅरलल लाईन तर मग काय होणार, ते एकमेकांना इंटरसेक्ट करतायत असं दाखवूया टी पॉईंटमध्ये, म्हणून ती डायग्राम पण मी इथे ड्रॉ केली आणि त्या एकमेकांना टी या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट केल्या करत आहेत अशा पद्धतीने मी दाखवलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचं प्रूफ करण्यासाठी मला हे इथे रफ करावं लागणार आहे, तर तुम्ही काय करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. मी आता हे थेरम गिवन हे जरा रफ करते. चला, आता हे टी या पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होत असल्यामुळे इथे एक ट्रायंगल तयार झालेला दिसतोय तुम्हाला, triangle P Q T. So in triangle in triangle P Q T. आता पी क्यू टी ट्रायंगलचं आपण ऑब्झर्व करूया. ट्रायंगलच्या तिन्ही कोणांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, म्हणून आपण तिन्ही कोणांची काय करूया, नावं लिहूया, लाव नावं लिहून घेऊया. P Q T plus Q T P plus P T Q is equal to one eighty degree. चला फटाफट लिहून घेऊया. Angle T P Q plus angle P Q T plus angle T P Q झाला ना रे, पी क्यू टी झाला, पी क्यू टी पण झाला, P Q T T P Q आणि कोणता राहिला मग क्यू टी पी. हां, एकदा टी म पी आला, एकदा क्यू मध्ये आला, हां आता फक्त टी मध्ये पाहिजे, म्हणजे काय येईल तुमचा P T Q. Angle P T Q is equal to one eighty degree. याला रिझन काय लिहिणार तुम्ही, sum of angles of triangle. हां, रिझन काय लिहिणार, therefore sum of all angles of triangle किती असते, वन एटी डिग्री. हे त्याचं झालं रिझन. म्हणजे हा अँगल, हा अँगल आणि हा अँगल ह्या तिघांची बेरीज किती आहे, एकशे ऐंशी. मग त्याची फक्त नाव लिहायचे P Q T, T P Q किंवा क्यू टी पी, एकशे ऐंशी अंश आहे. ठीक आहे, आपण हे लिहून घेतलं. याला इक्वेशन नंबर काय करूया आपण, इक्वेशन नंबर वन नाव देऊया. ठीक आहे, लिहून घेतल्यानंतर पण तुम्ही जर ऑब्झर्व केलं आणि गिवन जर बघितलं तर angle T P Q, angle T P Q, angle T P Q plus कोणता angle, angle P Q T, angle P Q T is equal to one eighty degree. हे काय आहे, गिवन मध्ये दिलेलं आहे. गिवन मध्ये जर तुम्ही ती डायग्राम जी आहे ती डायग्राम व्यवस्थित ऑब्झर्व केली, अगोदरची जी डायग्राम आपण अशा पद्धतीने काढलेली होती, आठवतं तुम्हाला, इथे ए बी, इथे सी डी, इथे एक्स वाय, आठवते तुम्हाला, आणि इथे तुमचं पी क्यू काढलं होतं. मग याच्यामध्ये काय झालं आहे, हे दोन अँगल वन एटी डिग्री दाखवले आहे, हे दोन अँगल वन एटी डिग्री दाखवलेले आहे. मग आता आपला अँगल कोणता आहे, T P Q, T P Q, T P Q म्हणजेच कोणता येणार आहे तुमचा, पी म्हणजेच तुमचा येणार आहे बी पी क्यू आणि पी क्यू डी ह्या दोघांची बेरीज किती आहे? One eighty degree. म्हणजे हे नावं घेतले काय आणि हे दोन नावं घेतले काय, हे दोन्ही काय आहे? सारखेच आहे. मग ते तुम्हाला लक्षात यावं म्हणून इथे काय लिहा, they are the given given angle. मग तुम्ही तिथे हे पण लिहू शकतात काय आहे, बी पी क्यू किंवा पी क्यू डी याला आपण रिप्लेस करू शकतो. Okay, sum of two angles in a triangle is one eighty degree हे गिवन मध्ये दिलेलं आहे. हा, मग इथे लिहा that is sum of two angles is one eighty degree. हे कुठं दिले तुम्हाला? हे गिवन मध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, गिवन मध्ये दिलेलं आहे. बट आपल्याला काय सांगितलंय? Sum of three angles of triangle is one eighty degree, but sum of three angles is one eighty degree हे आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे एक अँगल काय येणार आहे तुम्ही याच्यामधला पी टी क्यू जो अँगल आहे तो झिरो येणार आहे. तो अँगल झिरो का येणार आहे बघा, जेव्हा या अँगल्सच्या लाईन ह्या एकमेकींवर येणार आहे, अशा एकमेकांना कोइन्सिडंट असणार आहे, त्यावेळेस तो अँगल झिरो येणार आहे. मग ज्यावेळेस ह्या लाईन्स अशा असतात तेव्हा तो अँगल कधीही झिरो येत नाही, पॅरलल असेल. पण ज्या त्या लाईन्स एकमेकींवर डायरेक्ट लाई झाल्या, एकमेकींवर आल्या ह्या लाईन्स, तर तो अँगल काय असणार आहे तुमचा तिथे झिरो असणार आहे. मग तुम्ही म्हणू शकतात angle P T Q is zero. हा पी टी क्यू हा इंटरसेक्ट झाल्यामुळे हा अँगल काय आला तुमचा झिरो. दाखवूया आपण तिथे. इथे काय लिहिणार तुम्ही? Angle P T Q is equal to zero. मग याचा अर्थ काय होतोय, अँगल ज्या lines P T and line Q T are me are not distinct. तुम्ही लिहू शकतात line P T and line Q T म्हणजेच म्हणजेच लाईन्स कोणत्या आहे, पी टी म्हणजेच A B line, Q T म्हणजेच C D line are not distinct here. It means that it means that line A B and line C D are not distinct, are not distinct म्हणजे ह्या डिस्टिंक्ट लाईन नाहीये, त्या इंटरसेक्टिंग लाईन आहे असं इथे प्रूव्ह होत आहे. पण आपल्याला अझम्पशन मध्ये काय सांगितलं, गिवन मध्ये काय सांगितलं आहे, ते are the distinct line means our assumption is wrong here. हा, here we have wrong assumption then, म्हणजे आपलं इथे कॉन्ट्रडक्टरी दिसतंय. आपण मानलं काय आहे, दोन डिस्टिंक्ट लाईन आहे, पण आलं काय इथे दोन डिस्टिंक्ट लाईन नाहीये. So our assumption is line assumption is wrong. आपण काय सांगितलं होतं, ह्या दोघी एकमेकींना पॅरलल लाईन नाहीयेत, पण ह्या काय आहे, एकमेकींना पॅरलल येत आहेत, कारण की पॅरलल नसल्यानंतर वन एटी डिग्री जे दोन अँगल्सची बेरीज आहे त्या दोन अँगल्सची इंटेरियर अँगलची बेरीज इथे वन एटी डिग्री येत आहे. येते लक्षात तुमच्या? आणि मग काय, शेवटी लिहून टाका, therefore our assumption is wrong, so line A B is parallel to line C D. हे प्रूफ झालं, कारण आपण काय समजलं की ते एकमेकींना पॅरलल लाईन नाही. मग आपण काय केलं, अशा पद्धतीने ही डायग्राम ड्रॉ केली जी टी पॉइंटमध्ये, नंतर त्यांची ही ट्रान्सव्हर्सल इथे पी क्यू टी तयार झाला. मग याच्यामध्ये तुमचा जो पी टी क्यू आहे तो झिरो आला. झिरो आल्यामुळे काय झालं, या दोघांची बेरीजच एकशे ऐंशी येऊन गेली इंटेरियर अँगल्सची, त्याच्यामुळे त्या डिस्टिंक्ट लाईन होऊ शकत नाही. आणि अशा पद्धतीने आपलं हे थेरम जे आहे इंटेरियर अँगल्स, हा the property is called interior angles angle test of parallel lines, हे आपण इथे प्रूफ केलेलं आहे की ज्याच्यानुसार जर दोन डिस्टिंक्ट लाईन असेल, त्यांना एका ट्रान्सव्हर्सलने इंटरसेक्ट केलेलं असेल आणि त्यांच्या इंटेरियर अँगलची बेरीज ही सप्लिमेंटरी म्हणजे एकशे ऐंशी अंश असेल तर त्या लाईन्स पॅरलल असतात, हे आपण इथे प्रूफ केलेलं आहे. प्रूफ आपल्याला ए बी आणि सी डी ह्या पॅरलल दाखवायचा होता. प्रूफमध्ये आपण इनडायरेक्ट प्रूफ केलं की त्या एकमेकींना पॅरलल नाही, पॅरलल लाईन नाही नसल्यामुळे त्या टी पॉईंटमध्ये इंटरसेक्ट होतात असं दाखवलं. मग आपण ह्या तीनही जे बिंदू आहे, तिन्ही जे अँगल तयार झाले आहे पी क्यू टीचे, त्याची आपण वन एटी डिग्री दाखवली, पण आपल्याला गिवनमध्ये पी आणि क्यूचीच बेरीज एकशे ऐंशी दिलेली दिलेली आहे. मग या दोघांची बेरीज जर एकशे ऐंशी अंश आहे तर हा किती असणार आहे, ऑब्विसली हा किती असणार आहे तुमचा झिरो असणार आहे. म्हणजे हे कॉन्ट्रडक्टरी आहे, आपलं अझम्पशन काय आहे, रॉंग आहे, आणि म्हणून आपण म्हणू शकतो A B is parallel to line C D. आता हे जे थेरम आहे ते चार पाच वेळा तुमच्या वहीमध्ये लिहून बघा, परत परत हा व्हिडिओ बघा, प्रॅक्टिस करा, तरच तुम्हाला हे थेरम समजेल आणि तरच तुम्हाला प्रश्नांची उत्तर हे लिहिता येणार आहे. सो आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण इंटेरियर अँगल टेस्ट आणि properties of parallel lines, test for parallel lines ह्या क्लिअर केलेला आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.